पोलीस व नागरिकांच्या मदतीने चोरटा जेरबंद. वाल्मिकनगर येथून चोरट्याला मुद्देमालासह घेतले ताब्यात. दिग्रस शहरात एका कापडाच्या दुकानातील चोरी करणाऱ्या आरोपीला दिग्रस पोलीस व नागरिकांच्या सतर्कतेने पकडण्यात यश आल्याची घटना तीन जुलै सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान घडली. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करून त्याच्याकडून शहरात झालेल्या चोरीबाबत चौकशी करण्यात येत आहे. दिग्रस शहरात अनेक घरफोडी झाल्या. यामध्ये लाखोचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. शहरात वाढत असलेल्या चोरीच्या घटना बघता पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्यापुढे चोरट्यांना पकडण्याचे आव्हान उभे होते. अशातच दिग्रस शहरातील एका घरी अनोळखी व्यक्ती भाड्याने राहत असल्याची टीप पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी आपली गुप्त पोलीस यंत्रणा सज्ज करून त्याच्यावर पाळत ठेवून होती. अशातच तो चोरटा चोरीचा मुद्देमाल दुसऱ्या गावी विल्हेवाट लावण्याच्या तयारीत असताना त्याला वाल्मिकनगर दिग्रस येथे पकडून त्याची अंगझडती घेतली असता एका हातात पंखा व दुसऱ्या पिशवीत चोरी केलेला कपड्याचा माल आढळला. दिग्रस शहरातील कच्ची चौक येथील संजर कलेक्शनमधील चोरी केलेले कापडाचा माल व एक वॉशिंग मशीन आढळली. पोलिसांनी आरोपी फिरोज खान अन्सार खान, वय चौतीस वर्ष, राहणार चाहेलपुरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम याला वाल्मिकनगर दिग्रस येथून तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसेनजित जाधव, रामराव मुजमुले, सुनील पवार व नागरिकांच्या मदतीने यशस्वी झाली. दिग्रस पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्यावर भादवी कलम तीनशे तीन दोन बी एन एस नुसार गुन्ह्याची नोंद केली. या आरोपीने दिग्रस शहरातील कच्ची चौक परिसरात संजर कलेक्शनमधून आठ दिवसाआधी रात्रीच्या वेळी पंचेचाळीस हजाराची कपड्याची चोरी केली होती. ही घटना सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाली होती. त्यावरून पोलिसांनी तपास सुरू केला होता. गावातील अनोळखी व्यक्तीचा शोध मोहिमेत एका घरी संशयित असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलीस व नागरिकांच्या सतर्कतेने चोराला पकडण्यात यश आले. अजून शहरातील झालेल्या घरफोडीत आरोपीचा सहभाग आहे का, याबाबत दिग्रस पोलिसांनी चोरट्याला अटक केली असून कसून चौकशी करण्यासाठी आरोपीला पोलीस कोठडी मिळवण्यासाठी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.